नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची पूर्व विदर्भ, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या विभागीय नेतेपदी नियुक्ती, तर दापोलीचे माजी आमदार संजय कदमांची रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती. पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी येथील महावितरणचं कार्यालय मनसेने फोडले, सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था, लांजा बोरथडे फाटा येथे मोरी खचली. आणि मृदगंधार गृहनिर्माण सोसायटीतर्फे वृक्षारोपण, वृक्ष लागवड काळाची गरज, पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांचं वक्तव्य. पाहूया सविस्तर वृत्त. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांची पूर्व विदर्भ, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या विभागीय नेतेपदी व दापोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट माजी आमदार संजय कदम यांची रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती दैनिक सामना या शिवसेनेच्या मुखपृष्ठात जाहीर करण्यात आली. या निवडीमुळे आमदार भास्कर जाधव व माजी आमदार संजय कदम यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना राज्य उपाध्यक्ष राज पार्टे यांनी पितळवाडी पोलादपूर महावितरणचं कार्यालय शनिवारी फोडलं असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून ग्राहक वर्गावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तालुक्यातील सुपुत्र व मनसे कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष राज पार्टे सध्या कार्यरत असतात. गेले अनेक वर्ष पोलादपूर महावितरणतर्फे ग्राहकांना भरमसाठ बिल, मीटर बदलून न देणे, ग्राहकांना अपमानित करणे आदींसह तालुक्यातील ग्रामीण भागातील बत्ती गुल करणे आदीबाबत राज पार्टे यांनी महावितरण पोलादपूरला जाब विचारला होता. मध्यंतरी आपली माती आपली माणसं या नेतृत्वाखाली त्यांनी सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र काही दिवस सुरळीत काम करणाऱ्या महावितरणच्या कार्यालयाने पुन्हा ग्राहकांची पिळवणूक करण्यास सुरुवात केल्यानंतर व त्याचा त्रास अनेक ग्राहकांनी मनसेच्या राज पार्टे यांच्याकडे मांडल्यानंतर पितळवाडी कार्यालयात संपर्क साधता भेटण्याची वेळ मागितली असता वेळ देऊनसुद्धा महावितरण कार्यालयात कर्मचारी बाहेर गेलेत असं सांगून न भेटल्यामुळे याबाबत राज पार्टे यांनी अधिकारी कर्मचारी यांच्याशी संपर्क साधत जाब विचारत कार्यालयात कपाट खुर्ची यांची मोडतोड केली. पार्टे यांच्या समवेत असलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडले आणि हाच व्हिडिओ सर्वत्र सोशल मीडियावरती व्हायरल झाला. मुंबई गोवा महामार्गावरील आणखीन एका ठिकाणी मोरी खचले. काही दिवसांपूर्वी झालेल्या कामाचा बोजवारा वाजताना पाहायला मिळत होता. लांजा तालुक्यातील बोरथडे फाटा येथे मोरी खचली असून मोरी खचल्याने वाहने आपटून मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान देखील होत आहे. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाला एक चांगल्या प्रकारे दणका बसलाय. शेवटी ग्रामस्थांनी रोडवरती उभे राहून खचलेल्या भागीत दगड टाकून वाहने अन्य दिशेने फिरवलेली आहेत.
आज इथे महामार्गावर उत्कृष्ट असं दर्जेदार असं एक काम करत असताना सुद्धा आज इथे मोरी खचले गेले आहे बोरतडा वाकेड येथील. तर आज इथे कोणी लक्ष घालतात तर आम्ही ग्रामस्थ इथे उभे राहून दुसरा परतीचा रस्ता दुसरीकडून दाखवून त्यांच्या आम्ही सुखसोयीसाठी उभे आहोत. तर आता याच्या पुढे काय करतील हे आम्हाला काय सांगता येत नाही, तर तुम्ही त्याचं जास्त लक्ष घाला असं आमची विनंती आहे.
आणि आता प्रार्थनीय दर्शनी म्हणजे आत्ताच्या इथे आम्ही असलेला मुंबई गोवा हायवेचे जे आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काय झालेल्या, त्याचं बांधकाम हे असं निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने इथे ॲक्सिडेंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे. आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय, मोऱ्या खचलेल्या आहेत. असे त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काय मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेने आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागत आहेत, तरी कृपया याची ताबडतोब तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि बांधकाम विभागाकडे ताबडतोब याची तक्रार द्यावी अशी आमची विनंती आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मोंड गावात काल सायंकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे देवगड कॉलेज ते गावठण रस्त्याला नदीचे स्वरूप प्राप्त झाले होते. भरधाव वेगाने पाण्याचा प्रवाह या रस्त्यावरून वाहून गेल्याने जवळजवळ 1.5 किलोमीटरचा रस्ता पार उखडून गेलेला आहे. त्याची माती नागरिकांच्या घरामध्ये देखील गेले. या रस्त्याचे 2 वर्षांपूर्वी नूतनीकरण करण्यात आले होतं. या रस्त्याला नदीचे स्वरूप प्राप्त झालेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. मुंबई गोवा महामार्गावरती प्रवाशांच्या सेवेसाठी बांधण्यात आलेल्या प्रवासी पिकअप शेडची दुरावस्था झाल्याचं सध्या दिसून येत आहे. 1-2 वर्षांपूर्वीच या शेड बांधण्यात आल्या. प्रामुख्याने कडक ऊन, जोरदार पाऊस यापासून बचाव होण्यासाठी प्रशासनानं ही सेवा दिली. पण या पिकअप शेड्समध्ये मोठ्या प्रमाणात कचरा असून यात प्लास्टिक बॉटल्स, काचा, फाटलेले कपडे यांचं साम्राज्य आहे. यातील टाईल्स फुटलेल्या असून यामुळे शेडची दुरावस्था झालेली आहे. यामुळे प्रवासी शेडमध्ये बसत नाहीत, तर बऱ्याच शेडमध्ये लाईट मीटर असला तर लाईट नसते. या काळोखात या शेडमध्ये अनैतिक व्यवहार सुरू असतात. महामार्गावरील प्रवासी पिकअप शेड मागील 1-2 वर्षात बांधल्या गेल्या, पण या शेडमधील टाईल्स फोडण्यातही आलेल्या आहेत. त्यामुळे प्रवासी वर्ग त्यामध्ये बसू शकत नाही. महामार्ग प्राधिकरण किंवा ठेकेदार कंपनीने सुद्धा याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रवाशांना योग्य सुविधा देणे हे प्रशासनाचं कर्तव्य आहे, पण महामार्ग ठेकेदार कंपनी याकडे जाणीवपूर्वक सध्या दुर्लक्ष करते.
नमस्कार. आज हायवेला ज्या प्रवासी शेड बांधलेल्या आहेत त्या मुळात चुकीच्याच ठिकाणी बांधलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या प्रवासी शेडमध्ये आता एक बांधून एक वर्ष झालं नाही तरी तिथल्या स्टाईल फुटलेल्या आहेत, कुठे मोडकळी झालेली आहे आणि त्याप्रमाणे कचऱ्याचं साम्राज्य झालं. त्या ज्या ठेकेदार आहे त्याचंही दुर्लक्ष आहे आणि प्रशासनाचंही दुर्लक्ष आहे. निदान हायवेला आता साफसफाई जी चालू आहे पण त्या ठिकाणी त्या शेडमध्ये काही साफसफाई केली जात नाही आणि त्या ठिकाणी गुटख्याची पाकिटं, दारूच्या बाटल्या असं बऱ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे. जसं काही कचरा कुंडीत तिथेच निर्माण झालेली आहे. ज्यावेळी प्रवासी शेड कशासाठी बांधली आहे की उन्हाचा प्रवाशांना उन्हाचा त्रास होऊ नये आणि पावसात बसायला मिळावं म्हणून. पण आज त्या ठिकाणी प्रवासी बसायलाही बघत नाहीत. आणि त्या ठिकाणी जर आता उदाहरण द्यायचं तर पावशी कुमारवाडीतली अक्षरशः ती तुटलेल्या फुटलेल्या लाद्या आहेत, खाली दबलेली आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या पंदूरला एक शेड बांधलेली आहे, तिथे पण तसंच आहे. आणि उमरमळ्यामध्ये तर अक्षरशः त्या बॉटल पडलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि ठेकेदाराचंही दुर्लक्ष आहे. तरी जास्त जर प्रशासनाने लक्ष द्यावं ही विनंती.
विधानसभेच्या आधी पवार कुटुंब एकत्र आल्यास हा भाग्याचा दिवस असेल असं वक्तव्य चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांनी केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार शेखर निकम.
कसं आहे, मी परवा हेच फक्त म्हटलं होतं, त्याचा विपर्यासाने माझ्याबद्दलची बातमी वेगवेगळ्या चॅनलवर त्या आल्या होत्या, आपल्याला माहीत आहे. तर शेवटी राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. आज काय, उद्या काय, परवा कसं होणार आहे, त्या त्या वेळच्या म्हणजे एक वर्षापूर्वी आपल्याला जर पवार साहेबांना मी सोडेन असं कोण म्हटलं असतं तर मीच त्याला वेड्यात काढलं असतं, परंतु नाईलाज झाला. कारण असं कधी घडेल असं अपेक्षित नव्हतं, पण ते घडलं. त्या घडल्यावर आम्ही दादांबरोबर गेलो, कारण आम्हालाही माहीत नव्हतं. अचानकपणे एकदा त्या फोर्समध्ये गेलो, एकदा विश्वास पडल्यानंतर कधीही त्यात नुकसानीची चिंता केलेली नाही. त्यामुळे उद्या काय होणार आहे हे सांगू शकत नाही. पण ही पवार फॅमिली एक वेगळी फॅमिली आहे, वेगळ्या पद्धतीची फॅमिली आहे. मला वाटत नाही की फॅमिली रिलेशन त्यांचे काय बिघडतील, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते राहतील. पॉलिटिकल आता क्रायसिस एवढे झालेत, ते काय होईल काय सांगू नाही शकत. नाही, ही तर ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे की जर काय असं एकत्र झालं तर आयुष्यात खूप मोठं भाग्याचं होईल. किंबहुना असं होऊन जर उद्या मला जरी लढायला नाही मिळालं तरी मी खूप माझ्या एवढा आनंदी असेल या सगळ्या प्रक्रियेत. त्यामुळे म्हणजे असं उद्या कधी एकत्र येणार असतील आणि मग त्यांचं आलेल्यांचं काय करायची अशी वेळ आली तर तो त्या त्या वेळचा.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपला यश संपादन करण्यात आले. विशेष करून ठाकरे सेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या कुडाळ तालुक्यात भाजपला मोठे मताधिक्य मिळाले. याबाबत भाजपचे वेताळ बांबर्डेचे पदाधिकारी यांनी सर्वांचे आभार मानले. आता येणारा कुडाळ मालवण विधानसभा आमदार हा सुद्धा भाजपचाच असेल असा विश्वास यावेळेला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
कुडाळ तालुक्यामध्ये भाजपच्या शक्ती केंद्र प्रमुखापासून ते तालुक्या लेवलपर्यंत सर्वांनी एकजुटीने आणि चांगल्या पद्धतीने काम केले. त्याचं श्रेय म्हणून कुडाळ तालुक्यात ठाकरे गटाला पिछाडीवर ढकलून त्यांचा आमदारी असताना इथे आम्ही जास्त बऱ्यापैकी लीड घेतलेलं आहे आणि दादांना इथून जास्त लीड देऊन निवडून आणलेलं आहे. कार्यकर्ते एवढे खुशीत आहेत, आनंदित आहेत, त्याप्रमाणे मतदारही आनंदित आहेत की आपल्या हक्काचे खासदार आलेले आहेत, केंद्रीय मंत्री narayan rane निवडून आले आहेत. त्यामुळे आपल्या हक्काचा खासदार असला तर इथेही आपल्या हक्काचाच आमदार पाहिजे. त्यामुळे नक्कीच 101% आपलाच कमळावरतीच निवडून येणारा भाजपचाच आमदार असणार हे निश्चितच आहे.
त्याचप्रमाणे सर्व मतदारांचे आम्ही जाहीर आभार मानतो की त्यांनी आम्हाला या मतदानाला साथ दिलेली आहे.
लांजा तालुका पांचाळ सुतार समाज मंडळ व महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत भरघोस यश संपादन केलेल्या मुलांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. लांजा तालुका पांचाळ सुतार मंडळाची स्थापना ही 1/10/2006 साली झाली होती. तेव्हापासूनच मंडळाच्या वतीनं वैद्यकीय आपत्ती काळात मदत, वृक्षारोपण, गरजूंना शैक्षणिक आर्थिक मदत, शैक्षणिक मार्गदर्शन तसेच विविध शिबिरं, विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. यावेळी अध्यक्ष डॉक्टर प्रवीण सुतार, उपाध्यक्ष रमाकांत मेस्त्री, कार्याध्यक्ष संतोष पांचाळ, सचिव रामदास पांचाळ, महिला प्रतिनिधी रसिका मेस्त्री, संतोष पांचाळ, केंद्रप्रमुख विजय विश्वासराव व अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. लांजा तालुका पांचाळ सुतार मंडळ हे मुलांच्या सर्वांगीण विकास व्हावा याकरता सातत्याने पुढाकार घेत आहेत. तसेच सामाजिक बांधिलकी जपत यापुढे कार्य त्यांचं सुरू राहणार असल्याचं मत महिला अध्यक्ष रसिका मेस्त्री यांनी व्यक्त केलंय. यावेळी मुलांना इयत्ता 10वी 12वी नंतर काय करावे याकरता तेजल मेस्त्री यांनी करिअर मार्गदर्शन देखील केलंय.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आजच्या या मंडळाची जी भरारी आहे, जे स्वप्न आहे, त्या स्वप्नपूर्तीसाठी आपण सर्वांचं सहकार्य असंच चांगल्या पद्धतीचं अपेक्षित आहे.
पण जर तुम्ही महाराष्ट्र बोर्डला ऍडमिशन घेताय तर तुम्हाला महाराष्ट्र बोर्डचा अभ्यासक्रम प्लस तुम्हाला NCERT बोर्डचा अभ्यासक्रम, ह्या दोन्ही गोष्टींचा अभ्यासक्रम करून तुम्हाला एंट्रन्ससाठी प्रिपरेशन करावं लागेल. म्हणजे तुमचं काम वाढलं. तुम्हाला स्मार्ट वर्क करायचं असेल, शक्यतो CBSEला ऍडमिशन घ्या. तुम्ही CBSEच्या थ्रूच तुमचं प्रिपरेशन होऊन जातं JEE आणि नीटसाठी. ठीक आहे. आता नीटच्या थ्रू तुम्ही काय करू शकता, तर नीटमध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट लागणार आहेत? फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. त्यापैकी 720 मार्क्सची नीट आहे. 360 मार्क्स म्हणजे मार्क्स हे फक्त बायोलॉजी, जीवशास्त्र या विषयाचे असतात. केमिस्ट्री आणि फिजिक्स हे 180 180 मार्क्स म्हणजे 180 180. ठीक आहे. असे 720 मार्क्सची नीट असते तुमची. आता ते केल्यानंतर तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला 600 प्लस जर मार्क्स असतील तर तुम्हाला AIIMS, All India Institute of Medical Science, ठीक आहे, इथे तुम्हाला MBBS ला प्रवेश मिळतो. आता तुम्ही ही गोष्ट ऐकली आहे, MBBS मध्ये तुम्हाला खर्च किती येतो ऐकलं असेल ना, आजूबाजूला करोडोमध्ये खर्च येतो. हा, मला सांगायला आवडेल की तुमची एम्स जी इन्स्टिट्यूट आहे आपल्या इंडियाची, जर तुम्ही नीटमध्ये टॉप असाल तर तुमचा पर इयरची फी ही फक्त 2000 असते. म्हणजे तुमचं MBBS 20,000त कंप्लीट होतं. प्लस तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला एक प्रेस्टिजियस डॉक्टर असता, गव्हर्नमेंट ऑथोराइज्ड असता आणि तुमची पूर्ण लाईफ पुढे तुम्ही सेट होऊ शकता.
खेड सायकलिंग क्लब व खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 9 जून 2024 रोजी खेड येथील श्री सिद्धिविनायक मंदिर ते खेड ते खारी माळीवाडी या दरम्यान सुमारे 5 किलोमीटर अंतराची सायकल रॅली काढण्यात आली आहे. सदर रॅलीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रामदास महाजन तसेच KGPA project chairman doctor Prasanna Bal, KCCचे अध्यक्ष विनायक वैद्य, खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर तसेच सुमारे 50 सायकलस्वार, शालेय विद्यार्थी, पालक तसेच डॉक्टर असोसिएशनचे सभासद, KCCचे सभासद, सायकलप्रेमी यावेळेला सहभागी होते. रॅलीनंतर प्रमुख पाहुणे डॉक्टर महाजन यांच्याकडून सायकल देखभाल, दुरुस्ती, भ्रमंती, पर्यटन व निसर्ग संवर्धन यावरती प्रबोधन करण्यात आलं. त्यानंतर KCCचे अध्यक्ष विनायक वैद्य व डॉक्टर श्याम गिल्डा यांच्याकडून आभार देखील मानण्यात आले. वैद्य सर यांच्याकडून सायकल वापरासोबत प्लास्टिक कचरा निर्मूलन व साक्षरता यावर प्रबोधन देखील करण्यात आलंय.
पण आपण कचरा साक्षर नाही, दुर्दैवाने सत्य आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये निर्माण होणारा कचरा हा डिग्रेड होत नाही आणि तो एक मोठी समस्येचा डोंगर तयार होतोय. तर त्यासाठी आपण आपल्यापर्यंत काम करायचा प्रयत्न करतोय. तर आम्ही आत्तापर्यंत इथे बऱ्याच आसपासच्या टेकड्यांवरती गेलेत, प्रत्येक रविवारी काम केलंय. तर ज्यांना कुणाला ह्याला सहभागी व्हायचंय त्यांनी होऊ शकता. तुमच्या घरात निर्माण होणारं प्लास्टिक सुद्धा रिसायकलिंगला पाठवता येतं, जर का ते कोरड्या स्वरूपात एकत्र करून ठेवलं तर. आणि तुम्ही जर का असं केलं तर आम्हाला कळवा, आम्ही तुमच्याकडे माणूस पाठवतो, रिसायकलिंगला पाठवायची व्यवस्था करेल. सायकल चालवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वृक्ष आपल्याला अतिशय महत्त्वाचे असतात. एका झाडापासून आपल्याला भरपूर फायदा होत असतो. 5 जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून मृदगंधार गृहनिर्माण सोसायटीतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ, नागेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dadar Sagri police station, the United Group of Builder आणि डेव्हलपर्सचे भागीदार धर्मेश पोटे, माजी उपनगराध्यक्ष आणि उदय साठे तसेच बिल्डर तसेच मृगंधार महासंघ अंतर्गत हेमश्री, बागेश्री आणि देवश्रीमधील सर्व सदस्य यावेळेला उपस्थित होते.
मृदगंधार आंबेघर पेन येथील सोसायटीने 5 जून पर्यावरण दिनानिमित्त जो झाडे लावण्याचा <clears throat> कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे, त्याबद्दल माझ्यातर्फे शुभेच्छा.
मृदगंधार सोसायटीमधील सर्व सदस्य यांनी 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन या दिवशी निर्णय घेऊन आज जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम असून त्याबद्दल माझ्या त्यांना शुभेच्छा.
महासंघाचं खरोखर अभिनंदन की बऱ्याचशा सोसायट्यांमध्ये हा विषयच माहिती नाही आहे. आणि आज इथे आपण वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम हाती घेतला आणि नुसतं शोसाठी न लावता याची जबाबदारी घेतली ही झाडं जगवण्याची, हा इतर सगळ्या सोसायट्यांना मृदगंधार सोसायटीमधनं हे शिकण्यासारखी गोष्ट आहे की प्रत्येकाने मध्ये व्हॉट्सअप वगैरे फिरत होतं ना, प्रत्येकाने झाडं लावायला पाहिजेत, पण सगळं ते ऐकून आपण सोडून देतो. पण ह्या लोकांनी प्रत्यक्ष हा राबवलाय, याच्याबद्दल खरोखर मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
आता आजचा हा जो कार्यक्रम त्यांनी वृक्ष रोपणाचा जो कार्यक्रम घेतला तो खरोखर म्हणजे स्तुत्य असा कार्यक्रम आहे. कारण की आता जर बघितलं आपण की जे शहरीकरण औद्योगिकरण होतं त्या हिशोबात जे मागचा म्हणजे आजपर्यंतच्या उन्हाळ्यामध्ये मागचा उन्हाळा जो आत्ताचा जो झाला तो सगळ्यात असह्य होणारा असा उन्हाळा होता. त्यामुळे वृक्ष लावणे किती महत्त्वाचं आहे. आम्ही जरी बिल्डर असलो आणि हा असलो तरी आमचाही हाच हेतू असतो की ह्या प्रकल्पामध्ये किंवा आम्ही जे प्रकल्प करतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष कसे लावले जाईल, जेणेकरून पर्यावरणाचा जे आहे समतोल हा साधला जाईल. आज मृदगंधारमध्ये आल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की सगळीकडे हिरवगार वातावरण आणि म्हणजे लोणावळ्याला आणि आल्यासारखं असं इथे फील असतो. म्हणूनच इथे बाहेरून येणारे जे लोक आहेत म्हणजे उच्च अधिकारी पदाधिकारी जे आहेत, मग त्याच्यामध्ये आपले तहसीलदार साहेब असतील, PI साहेब असतील, बँकेची लोक आहेत, अनेक लोक इथे राहायला पसंती देतात की इथलं वातावरण आणि हे एवढं आल्हाददायक आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला सगळ्या युनायटेडच्या भागीदारांना वाटतं की आम्ही जे मनात जे स्वप्न जे साकारलेलं आहे ते खरोखर इथं प्रत्यक्षात हे केलेलं आहे.
खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रत्नागिरी जिल्हावर्ती बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, खरेदी विक्री संघाचे संचालक तसेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुरेश कांबळे, उपाध्यक्ष अरविंद आमरे, संचालक प्रकाश कडू, शेखर दळवी, लक्ष्मण सुर्वे, अंकुश कदम, सुजित भुवड, व्यवस्थापक सचिन कुळे, अकाउंटंट तुषार कारंजकर, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व व्यवस्थापक सुनील निकम आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.